नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. ही सुंदर फुलं पाहिलीत कशाची आहेत सगळ्यांनाच माहिती असेल. ही आहेत गोकर्णाची फुले. आता उकडीचे मोदक हे सर्वांनाच माहिती असतील. पांढरे शुभ्र उकडीचे मोदक कोणाला माहिती नाही आहेत, पण आज आपण जरा वेगळी हटके रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी ही गोकर्णाची फुले घेतलेली आहेत. ती पाण्यामध्ये आपल्याला छान उकळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा रंग जो आहे तो पाण्यामध्ये उतरेल. पाहू शकता पाण्यामध्ये त्याचा रंग उतरलेला आहे. आपण आता हे परत गाळून घेणार आहोत आणि ते गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ म्हणजे एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून उकड काढून घेणार आहोत. उकडीच्या मोदकासाठी आपल्याला अशी उकड काढून घ्यावी लागते, सर्वांनाच माहिती असेल. थोडंसं पाणी आटायला लागलं तर आपण ह्याच्यावरती गॅस बंद करून झाकण ठेवून देणार आहोत. 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर आपण त्याला पुढच्या प्रोसेससाठी वळणार आहोत. इथे एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि त्याची पण अशी उकड काढून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आता आपण सारणाची तयारी करू. त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे 2 चमचे तूप, त्यामध्ये घातलेलं आहे किसलेलं खोबरं. तुमच्याकडे जर किस असेल रेडीमेड तर तुम्ही तोही वापरू शकता. त्यानंतर ना इथे आपल्या जे घरामध्ये ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते इथे किसून घालायचे आहेत किंवा बारीक चिरून घातले तरीही चालतील. मी किसून घातलेले आहे जेणेकरून ते सारण जे आहे ते छान असं एकसारखं होईल. सर्व ड्रायफ्रूट्स आणि गूळ घालून घ्यायचा आहे आपल्याला या नारळामध्ये आणि सगळं मिक्स करून छान असं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. जास्त वेळाला शिजवायचं नाही आहे, नाहीतर गूळ जो आहे तो घट्ट होऊन जाईल. पाहू शकता सारण रेडी आहे. त्यानंतर उकड काढून आपण ठेवली होती तर तेच आपण इथे पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, पाहू शकता निळ्या रंगाचं. त्याला छान आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तेल तूप लावून मळून घेतलं तर अगदी उत्तमच. पाहू शकता मऊसुद्धा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचे बारीक बारीक गोळे करून घेणार आहोत. जे आपण पांढरी उकड काढली होती पांढऱ्या कलरची फक्त तांदळाच्या पिठाची, ती पण आपण त्याप्रमाणेच मळून घेणार आहोत. आता इथे एक पारी लाटून त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि सारण भरून झाल्यानंतरनं त्याला काही वेगळा आकार द्यायची गरज नाही, एकदम कोरीव आकार द्यायची गरज नाही आहे. साध्या मोदकाप्रमाणे तुम्ही त्याला आकार देऊन घ्या. त्यानंतर हातावरती असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि चपटं बनवायचं आहे. आता जशी गोकर्णाची फुले होती त्याच आकारामध्ये आपण हे जे मोदक आहे त्याला आपण बनवणार आहोत. पाहू शकता गोकर्णाच्या फुलांचा जसा आकार असतो तसेच आपल्याला मोदक बनवायचे आहेत. हाताने अगदी अलगद हाताने आपल्याला त्याला दाबायचं आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत त्या वरती घेऊन जी पांढरी उकड काढली होती त्याचा एक पिठाचा गोळा घेऊन आपल्याला तिथे खाली लावून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी जसं गोकर्णाचं फूल असतं खरोखर तसंच हे मोदक दिसायला लागतील. तुम्ही पाहू शकता हाताने त्याला अलगद असा हात द्यायचा, आकार द्यायचा आहे. तुम्ही थोडंसं पाणीही लावू शकता जेणेकरून ते मोदक जे आहेत ते फुटणार नाहीत. पहा किती सुंदर झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण मोदक करून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे पाहू शकता अजून एक मी निळा उकडीचा गोळा घेतलेला आहे. त्यावरती अशी पाकळीसारखा आकार करून आपल्याला तिथे थोडं घट्ट असं प्रेस करून दाबून घ्यायचं आहे आणि काठी चमच्याच्या साहाय्याने असं आपल्याला त्याला कोरून घ्यायचं आहे. एकदम सुंदर असं खरोखर जसं गोकर्णाचं फूल असतं तसं आपलं मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत. नेहमीप्रमाणे जे उकडीचे मोदक असतात ते सगळ्यांनाच आवडतात, पण असं काहीतरी नवीन ट्राय केलं तर ते सर्वांना नक्कीच आवडेल. आणि हां, तुमचं जर आजूबाजूला गणेश मंडळ असेल किंवा तुमचं सोसायटीचा गणपती असेल तर तुम्ही हा असा प्रसाद बनवून नक्की घेऊन जावा. हे बनवलेले मोदक आपण छान वाफवून घेणार आहोत. इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. इथे मी आता हे जे मोदक आहेत ते छान असे 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहेत. पाहू शकता किती सुंदर आपले मोदक तयार झालेले आहेत. आणि तुमच्या बाप्पांचा यावेळेस नवीन असा वेगळ्या पद्धतीचा जो नैवेद्य आहे तो तयार झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. Bye bye.